माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज गुरुवार, दत्त जागर, दत्ताचे गाणे. दत्ता अवधूता तुम्ही कधी व येणार, कधी व येणार आणि मला माहूरला नेणार, कधी व येणार आणि मला माहूरला नेणार. दत्ता अवधूता तुम्ही कधी व येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी व येणार, कधी व येणार आणि मला माहूरला नेणार, कधी व येणार आणि मला माहूरला नेणार. या गुरुच्या मठात बाई मी लावली तुळस, या गुरुच्या मठात मी लावली तुळस, लावली तुळस आणि मला बाई गुरुचा उपवास, लावली तुळस आणि मला बाई गुरुचा उपवास. दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार, अहो कधी येणार आणि मला माहूरला नेणार, कधी येणार आणि मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात बाई मी लावलं उंबर, या बाई गुरुच्या मठात मी बाई लावलं उंबर, लावलं उंबर गुरु माझे दिगंबर, लावलं उंबर आणि गुरु माझे दिगंबर. दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी येणार, कधी येणार आणि मला माहूरला नेणार, कधी येणार आणि मला माहूरला नेणार. या गुरुच्या मठात बाई मी लावला पिपळ, गुरुच्या मठात बाई मी लावला पिपळ, लावला पिपळ आणि गुरु माझे ग चंचळ, लावला पिपळ आणि गुरु माझे ग चंचल. दत्ता अवधूता आणि तुम्ही कधी येणार, दत्ता अवधूता आणि तुम्ही कधी येणार, अहो कधी येणार आणि मला माहूरला नेणार, कधी येणार आणि मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात लावली मी जाई ग जुई, या बाई गुरुच्या मठात बाई मी लावली जाई जुई, लावली जाई जुई आणि माझ्या गुरुची पुण्याई, लावली जाई जुई आणि माझ्या गुरुची पुण्याई. दत्ता अवधूता आणि तुम्ही कधी येणार, दत्ता अवधूता आणि तुम्ही कधी येणार, अहो कधी येणार आणि मला माहूरला नेणार, अहो कधी येणार आणि मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात बसले मी जाऊन, या बाई गुरुच्या मठात बसले मी जाऊन, बसले जाऊन मन शुद्ध बुद्ध अर्पण, बसले जाऊन मन शुद्ध बुद्धी हरपून. दत्ता अवधूता आणि तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. दत्ता अवधूता आणि तुम्ही कधी हो येणार, दत्ता अवधूता आणि तुम्ही कधी हो येणार. अहो कधी येणार आणि मला माहूरला नेणार, अहो कधी येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो, दत्त दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो. दत्त.